आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरात संयुक्त पदवीधर पातळी परीक्षा दोन हजार पंचवीस सुरळीतपणे सुरू असल्याचं कर्मचारी निवड आयोगानं म्हटलं आहे. यंदा बारा सप्टेंबरपासून देशाच्या एकशे एकोणतीस शहरांमध्ये रोज तीन सत्रांमध्ये घेतल्या जात असलेल्या या परीक्षेला यंदा अठ्ठावीस लाखांपेक्षा जास्त परीक्षार्थी बसल्याची माहिती आयोगाच्या अधिकाऱ्यांनी दिली. तसंच वैध कारणामुळे परीक्षा देता येणार नाही अशा जवळजवळ एक हजार उमेदवारांच्या परीक्षेच्या तारखा पुन्हा निश्चित करण्यात आल्याचं त्यात सांगण्यात आलं आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या वतीनं पात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार एकात्मिक निवृत्तीवेतन योजनेविषयी सूचना जारी केली आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन व्यवस्थेअंतर्गत पात्र कर्मचारी आणि यापूर्वी निवृत्त झालेल्यांसाठी एकात्मिक निवृत्तीवेतन योजना निवडण्याची अंतिम तारीख तीस सप्टेंबर ही आहे, असे या योजनेअंतर्गत आर्थिक सेवा विभागानं स्पष्ट केलं आहे. सर्व पात्र कर्मचाऱ्यांनी शेवटच्या क्षणी येणाऱ्या अडचणी टाळण्यासाठी आणि त्यांच्या विनंतींवर वेळेवर प्रक्रिया करता यावी यासाठी अंतिम मुदतीपूर्वीच या संदर्भातला पर्याय निवडावा असं आवाहन करण्यात आलं आहे. राज्य शासनाच्या महाज्ञानदीप पोर्टलवर भारतीय ज्ञान प्रणालीवर आधारित पहिला ऑनलाईन अभ्यासक्रम खुला करण्यात आला आहे. हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना भारतीय ज्ञान परंपरेची मूलतत्व, विविध पैलू आणि आधुनिक काळातलं त्यांचं महत्त्व समजावून सांगतो. सरकारनं पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसला अधिसूचना प्रसिद्ध करून certificate course in modern pharmacology असलेल्या होमिओपॅथी पदवीधरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी करण्याची परवानगी दिली आहे. हा निर्णय रुग्णांच्या जीवाशी खेळणारा असल्याचा आरोप I am एनं केला आहे. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी एक दिवसीय राज्यव्यापी बंद पुकारला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील I am सदस्य डॉक्टरांच्या सर्व नियमित आणि आपत्कालीन वैद्यकीय सेवा पूर्णपणे बंद आहे. शेन्झेन इथं सुरू असलेल्या चायना मास्टर्स सुपर सातशे पन्नास बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधूनं आज थायलंडच्या पोर्नपावी चोचू वोंग हिचा सरळ सेटमध्ये पराभव करून महिला एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. सिंधूचा या स्पर्धेतला हा सलग दुसरा विजय आहे. उपांत्यपूर्व फेरीत तिचा सामना दक्षिण कोरियाच्या अन से यंग हिच्याबरोबर होणार आहे. वर्धा जिल्ह्यात कुपोषित बालकांची संख्या जास्त असून ही जिल्ह्यासाठी खेदाची बाब आहे. यासाठी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्सनं गरोदर मातांना पोषण आहाराचं महत्त्व समजावून सांगावं. त्याचबरोबर अंगणवाडीमध्ये पुरवठा करण्यात येणाऱ्या पोषण आहार बालकांना उपलब्ध करून देऊन येणाऱ्या काळात जिल्ह्यात कुपोषित बालकांचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रयत्न करावे, असे निर्देश पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.